काँग्रेस नेत्या खासदार प्रियंका गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा शासकीय महिला व बाल रुग्णालयात रुग्णांना बिस्किट पॅकेट वाटप. आज दिनांक 12 जानेवारी रोजी काँग्रेस नेत्या तथा खासदार प्रियंका गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय महिला व बाल रुग्णालयात रुग्णांना बिस्किट वाटप कार्यक्रम जिल्हा काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभाग तसेच जिल्हा कामगार सेल तथा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. सदर कार्यक्रमास जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अब्दुल रफीक शेख शमशुद्दीन भाई, जिल्हा अध्यक्ष कामगार काँग्रेस सेल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशनजी सेठ, काँग्रेस सेवादल जिल्हा उपाध्यक्ष शेख इर्शाद, सेवादलचे प्रदेश सरचिटणीस नम्रता जयस्वाल, अयूबभाई बिल्डर तथा फेरोज बागवान, आम आदमी पार्टी चंद्रकांत पाखरे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अखिल भारतीय कांग्रेस कमेटी की खासदार प्रियंका जी गांधी, इनके जन्मदिन के शुभ अवसर पे आज शासकीय महिला और बाल रुग्णालय जालना, जुना जालना, यहाँ पर पेशेंट को बिस्किट वाटप किया गया और देश को एकता और अखंडता का संदेश दिया गया कांग्रेस पार्टी की ओर से. अब्दुल रफीक, जिला अध्यक्ष, अल्पसंख्यक विभाग, जालना.
भारताच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस माननीय प्रियंका गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय रुग्णालयामध्ये बिस्किट वाटपाचा कार्यक्रम माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. विशेष म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारे व बलिदान देणारे असे कुटुंबीय गांधी नेहरू कुटुंबाच्या वारसदार माननीय प्रियंकाजी गांधी यांचा वाढदिवस आज आम्ही उत्साहाने साजरा करीत आहोत. या प्रसंगी रुग्णालयामध्ये आणि शहराच्या इतर भागात माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वामध्ये विविध कार्यक्रम घेतले आहे. त्यापासून किशन जेठे, प्रांतिक प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दल.